नमस्कार, मी कृष्णा लोमटे, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आलेलो आहोत आपण अंबाजोगाई येथे मुकुंदराज स्वामी यांच्या समाधीचे दर्शन घ्यायला. तर आपण इथं पाहू शकतो की पायऱ्या उतरून इथं जावं लागतं आणि असा हा डोंगर, या डोंगराच्या ह्याच्यातून पायऱ्याची निर्मिती केलेली आहे. आता आपण इथं जवळ आलेलो.
ती नाही, ती नाही, मला वाटलं ही खळखळ ही पाण्याचा आवाज म्हणालो रे तू मग तुला पाण्याचा.
या इथून इथं या दरवाजाच्या मध्ये यावे लागते आणि इथं सरळ आपण मराठीचे आद्यकवी मुकुंदराज स्वामींची आरती आरती इथं पाहू शकतो आपण. ज्ञानदेवाची आरती, तुकारामाची आरती आणि अशा रीतीने आपण आता समाधीस्थळाकडे प्रस्थान करणार आहोत. आता आपले दर्शन झालेले आहे. आद्यकवी मुकुंदराज स्वामी यांच्या समाधीचे आपण दर्शन घेतलेले आहे आणि यानंतर आपण चाललो आहोत. सरासरी याचा विचार केला तर साडेबारा वर्षापूर्वी मुकुंदराज स्वामी यांनी समाधी घेतलेली आहे आणि शके नऊशे पन्नास सुमारास महाक्रमी नावाचा राजा होऊन गेला, अशी बरीच अशी माहिती या इथं लावलेली आहे. पाहू शकतो आपण. हे शासनाचे काही गाईडलाईन्स आहेत.
आज आपल्यासमोर आमचे कोलेगावचे सहकारी ज्योतिराम तुपसौंदर्य हे आलेले आहेत. तर त्यांनी समाधी दर्शन घेतलेलं आहे. त्यांना काय वाटतं हे आपण पाहूया. कसं वाटलं तुम्हाला बाप्पा समाधी दर्शन?
चांगलं वाटलं, समाधान वाटलं.
असं आहे.
पहिली वेळ आहे येण्याची.
हां, असं असं असं.
हां.
तर आता पुढल्या वर्षी बी येणार का?
या ना, हो.
असं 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 असं. तर आता इथं तुम्ही म बघितलं इकडं बाकी ठिकाणी सुद्धा फिरला, पण तिथं इथं किती प फरक वाटला?
हं. भरपूर फरक वाटला.
बरं, ओके ओके, धन्यवाद. निसर्गरम्य असे परिसर आहे. आद्यकवी मुकुंदराज स्वामीचा समाधीचा परिसर आपण इथं पाहू शकतो. पायऱ्या चढताना इथं पाहू शकतो आपण, इथं असे मोठे मोठे दगड आहेत. पर्यटक स्वामीचे दर्शन घेतल्यावर पायऱ्या चढायला सुद्धा ताकद येते असं इथं इथले भक्तांचं म्हणणं आहे. पाहू शकतो आपण इथं मोठे मोठे दगड डोंगराच्या दोन्ही बाजूनं हे करून ही पायऱ्या निर्मिती केलेली आहे. खरोखरच इथं आज इथं आलो असं वाटत आहे की धर्तीवर जणू स्वर्ग चाललेला आहे. पाहू शकतो आपण इथं. आज एवढंच, धन्यवाद.